अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं संमेलन, 100वं संमेलन अहिल्यानगरमध्ये गेल्या 5 दिवसापासून सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे. निश्चितच जे कलावंत आहेत, जे अतिशय दिग्गज जब्बार पटेल असतील, प्रशांतजी दामले असतील, त्याचबरोबर मोहन जोशी असतील, भरत जाधव, अनेक दिग्गज लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित, राजकीय मंडळी देखील उपस्थित आहेत. प्रशासनाने देखील अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आहे. आज स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर आणि त्यांची सर्व टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं अहिल्यानगरमध्ये हे नाट्य परिषदेचं संमेलन आयोजन केलेलं आहे आणि एक वेगळी आपल्या अहिल्यानगरच्या रसिक लोकांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हे जवळपास 20-22 वर्षानंतर आपल्या अहिल्यानगरमध्ये हे संमेलन होत आहे. निश्चितच या संमेलनाच्या माध्यमातून जे काही अलीकडच्या कालखंडामध्ये सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून जे काही लोकांच्यामध्ये अंतर मोठ्या प्रमाणात निर्माण झाले, त्यासाठी अशा कार्यक्रमांची निश्चितपणाने आवश्यकता आहे, गरज आहे. कुटुंबामध्ये गरज आहे, कम्युनिटीमध्ये गरज आहे आणि सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. शेवटी आपली प्रथा, परंपरा, संस्कार आणि संस्कृती जोपासण्याचे जे पूर्वीना पार कार्यक्रम आले आहेत, या कार्यक्रमाला आपण बगल दिली नाही पाहिजे, बाजूला ठेवलं नाही पाहिजे. आणि अशाच कार्यक्रमातून आपल्याला बघितलं आता प्रचंड गर्दी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आणि म्हणून मी या नाट्यसंमेलनाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अशी एक चांगली संधी अहिल्यानगरच्या रसिकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि मला त्यासाठी शेवटच्या दिवशी प्रमुख अतिथी म्हणून देखील उपस्थित केले, त्याबद्दल देखील मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो, आभार मानतो. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम अहिल्यानगरमध्ये झाले पाहिजे, त्यासाठी मी ज्या पदावर कार्यरत आहे सभापती विधान परिषद म्हणून, निश्चित स्वरूपामध्ये यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहण्याची भूमिका आणि सरकारच्या माध्यमातून मदत आणि सहकार्य करण्याची भूमिका देखील योग्य पद्धतीने बजावेल. येस.